केवळ शहरातीलच नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातील गोरगरीब नागरिकांसाठी हक्काचं रुग्णालय म्हणून कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाकडे पाहिलं जातं. या रुग्णालयात असलेल्या असुविधा लक्षात घेता इमारतीच्या दुरुस्तीचं काम पालिकेच्या वतीनं हाती घेण्यात आलं आहे. या रुग्णालयाची टप्प्याटप्प्यानं दुरुस्ती केली जाणार आहे. हे काम करत असताना उपचारासाठी येणाऱ्या अथवा दाखल रुग्णांना कोणत्याही स्वरूपाचा त्रास होणार नाही त्या दृष्टीनं योग्य नियोजन करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या दिवसागणिक वाढत आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला असलेली येथील खाटांची संख्या अपुरी पडू लागली आहे. बाह्य रुग्णालय विभागात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या थेट 2,500 ते 3 हजारांच्या घरात पोहोचली आहे. रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता हे रुग्णालय 1000 खाटांचं करण्याचं प्रस्तावित करण्यात आले. तसंच जुन्या झालेल्या रुग्णालयाच्या भिंती, शौचालय, रंगरंगोटी नसणं, AC काम न करणं यांसारख्या असुविधांना उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे याची दखल घेत महापालिकेनं रुग्णालयाच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्याचं निश्चित केलं होतं. दुरुस्तीसाठी होणारा खर्च हा महापालिकेला पेलवणारा नसल्यानं हा निधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा केला होता. अखेर सरकारनं या कामासाठी 60 कोटींचा निधी मंजूर करून तो पालिकेला दिला आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी या कामाची निविदा प्रक्रिया राबवण्यात आली होती, परंतु प्रत्यक्षात कामाला सुरुवात होत नव्हती. अखेर पुढील आठवड्यात प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार असल्याचा दावा पालिका प्रशासनानं केला आहे.